नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये मार्केटचा खूप मोठा अभाव आपल्याला कधी कधी बघायला भेटतो. अशा वेळेस आपल्याला स्वस्तात मस्त कुठले कॉम्बिनेशन आपण घेऊ शकतो ज्याच्या मार्फत आपलं कमी खर्चात चांगल्यात चांगलं व्यवस्थित नियोजन करणं आपल्याला सोपं जातं, सोयीस्कर जातं. कारण खर्चाचं जर नियोजन आपण व्यवस्थित केलं तर पुढे जाऊन मॅनेजमेंट करण्यास आपल्याला काही अडचण येत नाही. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक मॅजिक फॉर्म्युला सांगणार आहे जो मला माहिती आहे. तोपर्यंत व्हिडिओला शेवटपर्यंत बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. जो मॅजिक फॉर्म्युला आपल्या सर्वांचा इथून पुढे टोमॅटोच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वपूर्ण खर्च इथं वाचवणार आहे. फक्त ह्या गोष्टीसाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अतिशय गरजेचं आहे. तत्पूर्वी दोन कॉम्बिनेशन तुम्हाला असे देणार आहे जे स्वस्तात मस्त आणि चांगला प्रोडक्टिव्ह असा रिपोर्ट लॉंग टर्म आपल्याला या दोन्ही फवारणींचा बघायला भेटतो, ज्याच्यामध्ये सिस्टमिक कॉन्टॅक्ट प्लस बॅक्टेरिसाइड असा आपण एक फोकस करून दिलेला आहे, ज्याच्यामुळे काय फरक पडेल की लॉंग टर्म आपल्याला रिपोर्ट भेटेल आणि आलेल्या सगळे जे बॅक्टेरियल स्पॉट असतील किंवा आलेला जो काही आपल्या टोमॅटो पिकावरती करपा असेल, गेरवा असेल, सोबतच जो काही अळीचा प्रादुर्भाव असेल किंवा कीटकांचा प्रादुर्भाव आपल्या टोमॅटो पिकावरती असेल, त्याच्याच नंतर असं की फंगसचा जो काही स्पोर्स आपल्या टोमॅटो पिकावरती आपल्याला दिसत असेल त्याच्यावरती खूप छान रिपोर्ट आपल्याला या फवारणीचे भेटणार आहे. यातली जी पहिली फवारणी आहे इथे तुम्हाला युपीएल कंपनीचं कुप्रोफिक्स पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. हे कुप्रोफिक्स जे फंगीसाईड आहे याच्यामध्ये कॉपर सल्फेट आपल्याला बघायला भेटतं, सोबत याच्यासोबत मँकोजेब आहे. दोघांचं कॉम्बिनेशन असणारं हे जे बुरशीनाशक आहे याचा वापर आपण पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी करू शकता. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या मनात याच्यानंतर एक प्रश्न उद्भवतो की कॉपर सल्फेटमुळे ड्रॉपिंग होऊ शकते का? पहिल्यांदा ही गोष्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की युपीएल कंपनीनं कुप्रोफिक्स बनवताना ही गोष्ट अतिशय लक्षात घेऊन बनवलेली आहे की याचा कुठलाही प्रॉब्लेम आपल्या टोमॅटो असेल किंवा कुठल्याही पिकामध्ये फ्लॉवरिंग वरती पडणार नाही. याच्यामुळे ही गोष्ट आपल्याला क्लॅरिफाय करून घ्यायची की याच्यामुळे ड्रॉपिंग होत नाही, म्हणून आपण याचा वापर बिनधास्त करू शकता. पाचशे ग्रॅम ते सहाशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी कुप्रोफिक्सचं प्रमाण घ्यायचंय. याच्यासोबत दुसरं फंगिसाईड घेताना सिस्टमिक फंगिसाईड आपण घेणार आहोत, कारण कॉपर सल्फेट आणि मँकोजेब हे दोन्ही टेक्निकल जे आहेत ते कॉन्टॅक्ट ॲक्शन वरती काम करतात. मग सिस्टमिक कुठलं ॲक्शन आपण सिस्टमिक कुठलं फंगिसाईड आपण घेतलं पाहिजे, तर अशा वेळेस आपण इथं सिजेंटा कंपनीचं स्कोर जे नामांकित आणि प्रख्यात असं फंगिसाईड आहे ज्याच्यामध्ये डायफेनकोनॉझल हा टेक्निकल आपल्याला पंचवीस टक्के, तर याचा वापर जो आहे तो आपल्याला करायचा आहे शंभर मिली दोनशे लिटर पाण्यासाठी. आता हे जे आहे तो भुरी असेल, डावणी असेल, याच्यावरती छान प्रकारे डेफिनकोनॉझल काम करतो. पण आणखी एक गोष्ट, जर याच्याही ऐवजी तुम्ही टिल्टचा वापर केला पन्नास मिली तर आणखी छान रिपोर्ट तुम्हाला भेटतील. त्या टिल्टमध्ये प्रोपिकोनॉझल हा मॉलिक्यूल आपल्याला बघायला भेटतो. पण पुन्हा एकदा एक काळजी आपल्याला इथं घ्यायची आहे, जर आपण टिल्टचा वापर त्या ठिकाणी केला तर आपल्या प्लॉटमध्ये व्हिगर असणं गरजेचं आहे. जर प्लॉटमध्ये व्हिगर नसेल तर अशा वेळेस टिल्ट अशा वेळेस टिल्टचा वापर न करता तुम्ही तिथं स्कोरचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला प्रोक्लेम इन्सेक्टिसाइड घ्यायचं आहे. प्रोक्लेममध्ये इमॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा मॉलि हा मॉलिक्यूल बघायला भेटतो. तर प्रोक्लेम तर प्रोक्लेम आपल्या टोमॅटो पिकावरती असणारी जी फळमाशी आहे, त्याच्यानंतर पांढरी माशी आहे, त्याच्यासोबत जी अळी आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट ॲक्शनवरती अतिशय नॉमिनल रिपोर्ट्स आपल्याला प्रोव्हाइड करतो. खूप जास्त प्रकारे जर अडचण आपल्याला असेल तर तिथे हे इन्सेक्टिसाइड नक्कीच काम करणार नाही, पण आपल्या पिकाला एक सशक्त ठेवण्याचं काम किंवा त्याच्यापासून येणारे किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये त्या पिकाला त्या रोगांपासून बचाव करण्याचं काम हे इमॅक्टिन बेन्झोएट शंभर टक्के करू शकतं. तर याचा वापर दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आपल्याला इथं करायचा आहे. ही कॉम्बिनेशन घेऊन याच्यामध्ये स्टिकर घेऊन जर तुम्ही आपल्या टोमॅटो पिकावरती फवारणी घेतली तर दीर्घकाळ रिपोर्ट तुम्हाला या फवारणीचा बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर दुसरी फवारणी जी आहे ही दुसरी फवारणी घेताना एक काळजी आपल्याला घ्यायची इथं ही अशी आहे की दुसरी फवारणी घेताना ही फवारणी तुम्ही आपल्या टोमॅटो पिकावरती फुलकळी अवस्थेत घ्यायची नाहीये. जर फुलकळी असेल तर शंभर टक्के ही फवारणी आपल्याला टाळायची आहे. या फवारणीमध्ये तुम्हाला अतिशय चांगला आणि स्वस्तात मस्त असणारा मॉलिक्यूल, तो मॉलिक्यूल म्हणजे जिवॅग्रो कंपनीचं फॅन्टिक एम, ज्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतो बेनेक्झिल एम चार टक्के आणि मँकोजेब चौसष्ट टक्के. आता बेनेक्झिल एम आणि मँकोजेब हे बुरशीनाशकचे ते डावणी डावणी असेल किंवा भुरी असेल या रोगांवरती चांगल्या प्रकारे काम करतं. टोमॅटोत येणारा गेरवा तो चांगल्या प्रकारे नियंत्रणात करतं किंवा इतरही बुरशीजन्य रोग असतील यातला जो बेनॅक्झिल एम आहे तो आपल्या बॅक्टेरियल स्पॉट बॅक्टेरियल स्पॉटवरती सुद्धा बऱ्याच प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करतो. तर हा जो हे जे बुरशीनाशक आहे हे बुरशीनाशक आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम इथं घ्यायचं आहे. त्याच्यासोबत दुसरं बुरशीनाशक घेताना आपल्याला इथं किटाजिन किटाजिन जे पी आयचं मार्केटमध्ये आपल्याला बघायला भेटतं त्याच्यामध्ये किटाजिन नावाचाच मॉलिक्यूल सेम अठ्ठेचाळीस टक्के आपल्याला बघायला भेटतो. तर हे जे पी आयचं किटाजिन आहे इथं आपल्याला दोनशे मिली दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. याच्यासोबत तुम्ही स्ट्रेप्टोचा वापर इथं वीस ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी करू शकता. या तिघांचं एकत्रित कॉम्बिनेशन घेऊन जरी तुम्ही आपल्या टोमॅटो पिकावरती फवारणी केली, फक्त एक काळजी घ्यायची आहे ही दुसरी फवारणी जी आहे ती फक्त आपल्या टोमॅटो पिकावरच्या पत्ती असेल, जी पाला असेल किंवा आपलं जे फळ आहे ते सेक्युअरली हार्वेस्ट करण्यासाठीच या फवारणीचा वापर करू शकता. रिझल्ट हा अतिशय जबरदस्त आहे, फवारणी अतिशय कमी खर्चात आहे. फक्त एक गोष्ट, जर पिकावरती फ्लॉवरिंग असेल तर ही फवारणी आपल्याला टाळायची आहे, नाहीतर जबरदस्त रिपोर्ट या फवारणीचे सुद्धा आपल्याला बघायला भेटतात. तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट जी मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला बोललो होतो की असा काही मॅजिक फॉर्म्युला मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, ज्या मॅजिक फॉर्म्युल्याचा वापर करून आपण आपल्या टोमॅटोच्या आयुष्यातला बराच खर्च वाचवू शकतो. तो फॉर्म्युला म्हणजे असा की जेव्हा आपण विचार करतो की शेतकरी कुठलाही महागडं फंगिसाइड्स आणतात, इन्सेक्टिसाइड्स आणतात, त्याची फवारणी करतात. आता फवारणीचा जो पिरियड बघितला तर तो शेतकरी जो आहे तो तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी, जास्तीत जास्त पाचव्या दिवशी टोमॅटो पिकाला फवारणी घेणार असतो. आता विचार केला मार्केटमधले जे काही महागडे मॉलिक्यूल असतील, जसं की सायमॉक्झानिल असेल, फेमॉक्झोडेन असेल, त्याच्यानंतर ॲझोक्सिस्ट्रोबिन असेल, नंतर आता जो आलेला ऑक्झिथिपेप्रोलिन आहे, त्याच्यानंतर मँडीप्रोपॅमिड आहे, हे जे घटक असतील. आता मँडीप्रोपॅमिड जो आहे तो कॉन्टॅक्ट ॲक्शनवरती, बाकी जे काही महागडे मॉलिक्युल्स मी इथं बोललो, फ्लुक्झा पायरॉक्झाइड असेल, पायरोक्सिस्ट्रोबिन असतील, जे काही महागडे मॉलिक्यूल मार्केटमध्ये उपलब्ध आहे फ्लोपायराम सारखा, हे मॉलिक्यूल जे त्यांचं वर्क आहे तेच पाच सहा दिवसानंतर सुरू करतात आणि त्यांची जी ऍक्शन आहे, रिपोर्ट्स आहे, ते दिसायला आपल्याला सात आठ दिवसांचा वेळ पाहावा लागतो. आणि आपण जर पाचव्या दिवशी फवारणी घेणार आहे तर आपण इथं कॉन्टॅक्ट ऍक्शन वरती काम करणारे स्वस्तात मस्त असं फंगिसाईडचा वापर केला तर आपलं जे फंगिसाईडचा कॉस्ट आहे तो हजार वरून तीनशे रुपयावरती येणार आहे. आणि डबल ट्रिपल ऍक्शन वरती फंगिसाईड न घेता तुम्ही त्याला जोडी जर एखादं साधारण कीटकनाशक, एखादं स्टिम्युलंट जरी त्यामध्ये ऍड केलं, स्टिम्युलंट ऐवजी फोकस करा की तिथं तुम्ही न्यूट्रिशन बॅलन्स वरती एखादी ग्रेड तिथं घेशाल किंवा न्यूट्रिशन असणारं एखादं काही लिक्विड मॉलिक्यूल तुम्ही त्याच्यामध्ये इंटरफेअर करशाल. मग असं जर कॉम्बिनेशन घेतलं तर हा जो स्प्रे आपला तो आठशे नऊशे रुपयापर्यंत स्प्रे बसतो, जो आपला स्प्रेचा कॉस्ट पंधराशे दोन हजार पर्यंत पोहोचत होता, तर स्प्रेची कॉस्ट आपली आठशे नऊशे वरती थांबणार. आणि पावसाच्या वेळेस असेल किंवा इतरही वेळेस असेल, जर आपण पाचव्या दिवशी फवारणी घेतोय तर कॉन्टॅक्ट बुरशीनाशक अतिशय चांगले रिपोर्ट तिथं आपल्याला प्रोव्हाइड करणार. एक काळजी इथं मी तुम्हाला सांगतो की दर एकवीस दिवसाला एक चांगला मॉलिक्यूल तुम्ही जर याच्यामध्ये काढून घेतला जो सिस्टमिक ऍक्शन वरती काम करतो, अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर पुढे जाऊन तुमचा खर्च हा टोमॅटो पिकातला अतिशय कमी होणार आहे. हाच या व्हिडिओतला सिक्रेट फॉर्म्युला होता. जर खर्च कमी केला तर उत्पन्न जास्त होणार आहे, कारण जरी मार्केट नसलं तरी तिथं आपला बचाव होणार आहे. जो अतिशय महागडा, जे जिथं आपला खूप जास्त खर्च व्हायचा तिथं खूप कमी खर्च आपला होणार आहे. आणि चांगलं नियोजन करून चांगलं उत्पन्न घेण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. इत्यादी ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आपल्या कमेंटचं उत्तर मी तुम्हाला तिथे देणार आहे. आणि पुढेही ज्या काही तुमच्या इच्छुक टॉपिक असतील ते टॉपिक तुम्ही सुचवा, आपण त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू. Stay tuned.